नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे बघा फ्लावरची भाजी बनवणार आहे. तर फ्लावर कोबीची भाजी कशी बनवायची ते मी तुमचे तुम्हाला दाखवणार आहे. कारण की हे आपल्याला प्रत्येक वेळेस हे होतं, वेगवेगळ्या प प्रकारामध्ये अशी भाजी बनवली ना तर खायला पण छान लागते आणि मुलं पण आवडीनं खातात. फ्लावरची भाजी खायला पण मुलांना असं डब्याला यायला नको वाटते आणि आपल्याला पण थोडंसं खायला कंटाळाच येतो. तर ह्या अशा प्रकारे तुम्ही ह्या पद्धतीनं भाजी बनवा. ह्या पद्धतीनं जर का तुम्ही भाजी बनवली तर खायला पण खूप चवदार लागते आणि मुलं पण अशी आवडीनं खात खातील अशी बा जर तुम्ही भाजी बनवली तर. तर त्याच्यासाठी हे फ्लावर जे आहे तर ते मी अगोदर म्हणजे आस हे होता ना तेव्हाच असं धुवून ठेवलेले होते फ्लावर ते. म्हणजे मंडीतून जेव्हा भाजी आणते ना तेव्हा मी सगळ्या भाज्या अशा धुवून आणि पाणी सुकायला ठेवते आणि मग नंतर अशा कट करण्या करायच्या वेळेमध्ये मग आपण डायरेक्टच घेऊ शकतो. त्याच्यामुळं फ्लावर जे आहे ना असा बारीक कट करायचा, बारीक कट करून घ्यायचा. जेवढा आपल्याला बारीक करता येईल तेवढा असा बारीक कट करून घ्यायचा. त्याच्यासाठी एक कांदा घेतलेला आहे मी. कांदा पण असा थोडासा मोठाच कांदा घ्यायचा किंवा तुम्ही दोन कांदे पण टाकू शकता. कांदा टाकल्यानंतर भाजीला चव खूप छान येते आणि कांदा पण असा एकदम असा बारीक कट करायचा. बघा कांदा पण असा बारीक कट करून घ्यायचा, बारीकमध्ये असा कट करून घ्यायचा कांदा. कारण कसं ह्या भाजीला असा कांदा आणि टोमॅटो टाकलं ना तर म्हणजे अशी वेगळी चव येते. आणि परत आपण याच्यामध्ये मसाले वगैरे जे आहे ना तर आपण याच्यामध्ये कुठलेही मसाले वापरणार नाहीत. त्याच्यामुळं म बिना मसाल्यामध्ये ही भाजी बनवायची आहे आणि खायला पण खूप टेस्टी लागते. आणि त्याच्यामध्ये आपण पाणी पण वापरणार नाही, बिना पाण्याचीच भाजी बनवणार आहे. हा म्हणजे पाणी पण त्याच्यात पाण्याचा पण आपण यूज करणार नाही. आता टॅमॅटो आहे तर टॅमॅटो पण आपल्याला तसाच कट करून घ्यायचा आहे की जेणेकरून की एकदम असा बारीक कट केला जाईन, असा बारीकच टमॅटो कट करून घ्यायचा. हे बघा आता आपले कट करून झालेलं आहे. त्याच्यासाठी हे बघा थोडेसे शेंगदाणे आणि हिरवी मिरची आणि लसूण एवढाच मसाला वापरणार आहे मी याच्यासाठी. तोपर्यंत इकडे गॅसवरती मी कढई ठेवून घेतलेली आहे. थोडंसं तेल टाकलं, म्हणजे अर्धा चमचाच टाकलं, जास्त नाही टाकलं. आणि ह्या तेलामध्ये आता ही फ्लावर जी आहे तेलामध्ये टाकून घ्यायची आणि चांगली व्यवस्थित अशी परतून घ्यायची, म्हणजे त्याला चांगला असा थोडासा कलर बदलेपर्यंत अशी परतू द्यायची. कारण की ही परातल्यानंतर पण अशी थोडीशी मऊ होऊन जाते आणि शिजायला पण मग लवकर शिजल्या जाते, कारण आपण याच्यामध्ये पाणी टाकणार नाही. त्याच्यामुळं मग अगोदर अशी फ्राय करून घेतलं ना तर मग छान शिजले जाते. हे बघा आता छान अशी आपली फ्राय झालेली आहे. तर मग ही काढून घ्यायची आपल्याला. आता आपण असं फ्लावर काढून घेतला आणि फ्लावर काढ काढून घेतल्यानंतर पण आता याच्यामध्ये आपण काय करायचं, तेल टाकायचं आहे.
आणि त्याच्यामध्ये जिरा आणि मोहरी टाकायची. जिरा मोहरी टाकून द्यायची. जिरा मोहरी छान अशी तडतडू द्यायची, म्हणजे मोहरी पण अशी फुलल्या जाते. जिरा मोहरी अशी चांगली तडतडून दिली ना, मग वरतून त्याच्यामध्ये आता आपल्याला कांदा टाकायचा आहे. आता कांदा असा छानपैकी असा व्यवस्थित ब्राऊन कलर होईपर्यंत कांदा परतू द्यायचा. आपला कांदा पण बघा असा छानपैकी असा परातला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. हळद टाकल्यानंतर आता मी कुठला मसाला वगैरे काही वापरणार नाही याच्यामध्ये. आणि मिक्सरला मी जे आपण मिरची ती होती ना ती अशी फिरवून घेतली, म्हणजे मिक्सरला असं जाडसर काढायचं, जास्त बारीक नाही करायचं. शेंगदाणे आणि मिरची लसण ते जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं जाडसरच ठेवायचं. आता हा जो मसाला आहे तर हा याच्यामध्ये असा व्यवस्थित असा परतून घ्यायचा. हे बघा हा मसाला जो आहे आपला मसाला पण छान असा परतला गेला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये असं टॅमॅटो जे आहे टॅमॅटो टाकून घ्यायचा आणि टॅमॅटो पण असं व्यवस्थित असा परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये हलवत राहायचं त्याला, कारण की खाली पण नाही लागलं पाहिजे, नाहीतर मग मसाला जो असतो मिरची ते तर लगेच चिटकतं खाली. आणि आता टॅमॅटो टाकून आहे ना त्याला पाच मिनटं अशी वाफ येऊ द्यायची, म्हणजे टमाटो पण आपला एकदम असा नरम होतो आहे. टॅमॅटो पण व्यवस्थित शिजला जातो. आता टॅमॅटो हे झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपलं आपण जे फ्लावर काढून ठेवलेला होता परतून बाजूला ते त्याच्यामध्ये ॲड करायचा आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं. सगळा मसाला वगैरे सगळा एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचा आणि वरतून असं चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि मीठ टाकून व्यवस्थित त्याला असं हलवून घ्यायचं. आणि आता पाच मिनटं आपण याला काय करणार आहोत, पाच मिनटं परत याला एक वाफ येऊ द्यायची, म्हणजे भाजी एकदम छान शिजल्या जाते. हे बघा आपली भाजी जी आहे एकदम छान अशी शिजली गेलेली आहे. वरतून त्याच्यामध्ये अशी कोथिंबीर टाकायची आणि कोथिंबीर टाकून असं मिक्स करून घ्यायचं. तर आजची आपली कोबीची जी भाजी आहे ती करून रेडी झालेली आहे. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. जर का चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.